निवडणुकीत नेहमी चर्चेचा विषय असलेल्या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात या निवडणुकीत देखील मोठ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. माजी खासदार भाई केशवराव धोंडगे यांचे सुपुत्र पुरुषोत्तम धोंडगे यांनी शेकापला पाठिंबा दिलाय.
लोहा कंधार मतदारसंघात सध्या भाऊ आणि बहिणीच्या लढतीमुळे चर्चा सुरू आहे. विद्यमान आमदार त्यांच्या पत्नी आशा शिंदे यांच्या विरोधात माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर मैदानात उतरले आहेत. तर ठाकरे गटाकडून एकनाथ शिंदे यांनी मतदारसंघावर आपली दावेदारी दाखवली आहे. त्यातच आता विधानसभा निवडणुकीस इच्छुक असलेल्या पुरुषोत्तम धोंडगे यांनी चिखलीकरांच्या भगिनी आशा शिंदे यांना पाठिंबा असल्याचं जाहीर केलंय. धोंडगे यांनी दिलेल्या पाठिंब्याचा शिंदे यांना विजयी करण्यात किती हातभार लागेल हे तेवीस तारखेला स्पष्ट होईल. मात्र सध्या तरी धोंडगे यांच्या भूमिकेमुळे लोहा कंधार निवडणुकीत मोठी रणधुमाळी पाहायला मिळतीये.
हो, पुरुषोत्तम भाऊचं बरंच कार्य आहे आणि त्यांची विचारधारा शेका पक्षाचीच आहे, कारण त्यांचे वडील शेका पक्षात पस्तीस वर्ष इथं त्यांनी राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं की आपण योग्य उमेदवारालाच पाठिंबा द्यावा, जो आपल्या विचाराशी निगडीत आहे आणि जो मराठा समाजासाठी प्रश्न मांडेल, आणि त्यांना मी योग्य अशी वाटले म्हणून त्यांनी पाठिंबा दिला. त्यांच्याबरोबरच मनन भाऊ मननभाई चौधरी आणि सर्व टीमने, जफार खान आणि सर्व टीमने पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर लोह्याचे तिन्ही माजी नगरसेवक त्यांनी पण पाठिंबा दिलेला आहे. तर मला निश्चित खात्री आहे की ह्यांच्या पाठिंबा पाठिंब्यामुळं बराच फरक पडणार आहे. आधीच जनतेमध्ये माझं नाव आहेच आणि कार्य पण आहे. तुम्ही जागोजागी खेड्यापाड्यात सगळे ऐकता, पण ह्यांच्यामुळं शहरांमध्ये खूप फरक पडणार आहे आणि विजयाच्या दिशेनं आमची सीट जाईल असं मला निश्चित वाटतं.
पाहिलं तर दादांच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये चौदा महिने मी त्या ठिकाणी होतो आणि त्यांच्याच आदेशाप्रमाणे उमेदवारी अर्ज दाखलही केला आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे समाजाच्या सर्व भावना लक्षात घेता ते उमेदवारी अर्ज मागेही घेतला. आणि त्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आपण कोणाला तरी पाठिंबा दिला पाहिजे, जो आपल्या समाजाला न्याय देऊ शकतो, त्याचे प्रश्न मांडू शकतो, त्या संदर्भात आपण पाठिंबा दिला पाहिजे, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत. त्या अनुषंगानं मला जे उमेदवार आहे साहजिकच आहे त्यांच्याबद्दल सगळी माहिती घेणं गरजेची होती. माहिती तर होतीच, पण मला निर्णय घ्यायचा होता. पार्श्वभूमी बघायला तर आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब हे मुळात शेतकरी कामगार पक्षाचे. आमच्या घरावर सुद्धा आजही शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आहे. माझ्या बाबाच्या समाधीवर सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आहे. आणि माझे पितृतुल्य आदरणीय गुरुनाथरावजी कुर्डे साहेब त्यांच्याशी मी सलामशुरा केला आणि त्यांना सांगितलं, बुवा मी काय करू आता निर्णय, बाबा असते तर मी त्यांना बोललो असं, तुम्हालाही बोललो असं, पण आता तुम्ही मला सांगा. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुरुषोत्तम, वडील शेतकरी कामगार पक्ष, केशवराव शेतकरी कामगार पक्षात होते, मी शेतकरी कामगार पक्षात आहे. तुझं लहानपण त्या शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलं, तो निश्चित शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा उभा राहिलं पाहिजे, ही माझी तुला सूचना आहे. आणि त्या सूचनेच्या माध्यमातून आणि आशाताईने केलेल्या कामाच्या सर्व गोष्टीमुळं आणि त्यांनी मराठा समाजाच्या संदर्भामध्ये घेतलेल्या भूमिकेमुळं मी या ठिकाणी आशाताई यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. आणि मला खात्री आहे की निश्चित या मनारखोरं या पाठिंब्याच्या माध्यमातून आणि मी जे उमेदवारी अर्ज मागे घेतला समाजहितासाठी, आज एका मिनिटामध्ये सकाळी एक पक्ष असतो आणि दुपारी एक पक्ष असतो, पण ती गोष्ट न करता मी समाजहितासाठी माझ्या उमेदवारी पाच वर्ष काम करूनसुद्धा उमेदवारी मागे घेतली. निश्चित याचा सर्व मायबाप जनता जनार्दन विचार करेल आणि निश्चित आशाताईंना मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामधून निवडून देतील.